आज आपण पोटॅटोचे चीज बॉल्स बनवणार आहोत. तर यासाठी मी दोन शिमला मिरची घेतलेल्या आहेत आणि त्याचे थोडेसे उभे काप करून घेतलेले आहेत. थोडंसं स्वीटकॉर्न घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक अर्धा कांदा जो आहे तो घेतलेला आहे. आता चॉपरमध्ये हे सगळं साहित्य आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. चार मीडियम साईजचे उकडलेले पोटॅटो बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत. पोटॅटो उकडल्यानंतर ते आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि मग त्यानंतरच किसणीने किसून घ्यायचे आहेत. चार बटाटे या ठिकाणी किसून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला लसूण ॲड करायचा आहे. तर तुमच्याकडे गार्लिक पावडर असेल तर तुम्ही ती वापरू शकता, जर नसेल तर दोन लसूण पाकळ्या याच किसणीने बारीक किसून घ्यायच्या आहेत. लसूण या ठिकाणी किसून झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात. एक टीस्पून चिली फ्लेक्स ॲड करायचा आहे. लहान मुलांसाठी करत असाल तर तुम्ही तुमच्या प्रमाणामध्ये ते ॲड करायचे. त्याचबरोबर एक टीस्पून ऑरिगॅनो किंवा पिझ्झाचं जर तुमच्याकडे एखादं पॅकेट असेल तर ते या ठिकाणी ॲड करायचे आणि एक टीस्पून धणेपूड. कांदा, शिमला मिर्च आणि स्वीट कॉर्न जे आपण चॉपरमध्ये चॉप करून घेतले होते ते आता यामध्ये तीन ते चार चमचे ॲड करायचे आहेत आणि राहिलेले जे आहेत ते आपण स्टफिंगमध्ये यूज करणार आहोत. एक अर्धा अमूलचा Cheese cube या ठिकाणी मी किसून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ब्रेड क्रम्स ॲड करायचे आहेत. तर दोन ते तीन ब्रेड मी मिक्सरमध्ये फिरून घेतले होते आणि त्याची अशी बारीक पूड झालेली आहे. यानंतर यामध्ये बाइंडिंग येईल इथपर्यंत आपल्याला ब्रेड क्रम्स ॲड करायचे आहेत. जवळजवळ तीन ते चार मोठे चमचे या ठिकाणी ब्रेड क्रम्सचा वापर केलेला आहे. याचा गोळा तयार झाला पाहिजे इतपत आपल्याला यामध्ये ब्रेड क्रम्स टाकायचे आहेत. तर त्यामुळे त्याला बाइंडिंग येईल आणि आपले जे पोटॅटोचे जे बॉल्स आहेत तर ते चांगले बनतील. जेव्हा आपण पोटॅटोपासून अशा पद्धतीचे स्नॅक्स बनवतो तर तेव्हा पोटॅटो बॉईल करताना काळजी घ्यायची आहे. ते एकदम पाण्यामध्ये आपल्याला टाकून बॉईल करायचे नाही आहेत आणि गाळही एकदम त्याला उकडून घ्यायचं नाही आहे. तर एखादी गाळणी घ्यायची आहे आणि गाळणीवरती ते वाफवून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही इडली पात्रामध्ये देखील ते वाफवून घेऊ शकता. त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त पाणी जाणार नाही आणि ते एकदम गाळ उकडले जाणार नाहीत. आणि जेव्हा आपण अशा पद्धतीनं बटाट्यांचं स्नॅक्स बनवतो तर तेव्हा एकदम ते चिकट होणार नाही. आणि जेव्हा आपल्याला हे स्नॅक्स बनवायचं आहे तेव्हा बटाटे हे पूर्ण थंड झालेले असावेत आणि मग त्यानंतरच आपल्याला ते किसून घ्यायचे आहेत. म्हणजे हा जो गोळा आहे तर तो एकदम मिळून येतो आणि मग त्यामुळे आपल्याला यामध्ये स्टफिंग भरायला सोपं जातं. आता हे पोटॅटोचं मिश्रण चांगलं तयार झालेलं आहे. आता आपण आतमध्ये जे स्टफिंग करायचं आहे तर ते तयार करून घेऊयात. तर यासाठी मी अमूलचा Cheese cube वापरलेला आहे. बारीक किसणीने हा Cheese cube किसून घ्यायचा आहे. चीज किसून झालेला आहे. आता यामध्ये आपण काही ड्राय इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. तर यामध्ये थोडंसं ऑरिगॅनो, त्यानंतर थोडंसं चिली फ्लेक्स ॲड करायचं आहे.
आणि कांदा, शिमला मिर्च आणि स्वीट कॉर्न पण यामध्ये राहिलेलं ॲड करून टाकायचं आहे. हे ॲड केल्यानंतर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ टाकण्याची आवश्यकता नाही, कारण चीजमध्ये ऑलरेडी मीठ असतं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तर बघा, या ठिकाणी मी अशा पद्धतीनं बॉल्स बनवून घेत आहे. आपले सर्व चीज बॉल्स या ठिकाणी तयार करून झालेले आहेत. आता आपण पोटॅटोमध्ये हे स्टफिंग भरणार आहोत. आता यामध्ये आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तर एका छोट्या लिंबाच्या आकाराचा आपल्याला यामध्ये पोटॅटोचं मिश्रण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरायचं आहे. तर ज्या पद्धतीनं आपण मोदकामध्ये आपण सारण भरत असतो त्याच पद्धतीनं करायचं आहे, परंतु शेवटी मोदकाचा आकार देण्याच्या ऐवजी आपल्याला याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीनं मी स्टफिंग भरून घेत आहे आणि त्यानंतर हाताने याला गोलाकार देऊन घेत आहे. अशाच पद्धतीनं सर्व पोटॅटोचे बॉल्स आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ते ब्रेडक्रम्समध्ये टाकायचे आहेत. ब्रेडक्रम्समध्ये हा बॉल चांगल्या पद्धतीनं घुसळून घ्यायचा आहे की याला ब्रेडक्रम्स चांगलं लागलं पाहिजे. या ठिकाणी जवळजवळ बारा चीज बॉल्स मी बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला जे ब्रेडक्रम्स आहे ते चोळण्यापूर्वी आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घ्यायची आहे. तर बघा, या ठिकाणी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्यामध्ये चार चमचे पाणी ॲड केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं हे जे मिश्रण आहे ते बनवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं हातामध्ये थोडासा ब्रेडक्रम्स घ्यायचा आहे आणि मग तो बॉल्सला लावून घ्यायचा आहे. आता सर्व बॉल्सला आपण एकदा ब्रेडक्रम्स लावून घेतलेला आहे. आता याला आपण डबल कोटिंग करणार आहोत. तर हे सर्व बॉल्स आता आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवायचे आहेत आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवल्यानंतर परत याला आपल्याला ब्रेडक्रम्स लावून घ्यायचा आहे. तर बघा, सुरुवातीला एकदा आपण ब्रेडक्रम्स सर्व चीज बॉल्सला लावून घेतलेला होता. आता यानंतर काय करायचे की कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये आपल्याला हे चीज बॉल्स बुडवायचेत आणि पुन्हा एकदा त्याला ब्रेडक्रम्सचं कोटिंग करून घ्यायचे. अशा पद्धतीनं जर का आपण डबल कोटिंग केलं तर चीज बॉल्स चांगले क्रंची बनतील. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सर्व चीज बॉल्स मी अशाच पद्धतीनं करून घेतलेले आहेत.
बघा, या ठिकाणी मी गॅसवरती कढई तापवायला ठेवली आहे आणि आपल्याला चीज बॉल्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी यामध्ये मी सफिशियंट तेल टाकलेलं आहे. तर बघा, आता आपण तेल तापले का ते चेक करून घेऊयात. तेल चांगलं तापलेलं आहे. तेल तापवताना गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय करायची नाही आहे, मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपल्याला तेल गरम होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये आपण तेलात बसतील एवढे चीज बॉल सोडून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तेलात टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला याला हलवायचं नाही आहे. एखादा फोर्क घ्यायचा आहे आणि फोर्कनी आपल्याला हे अशा पद्धतीनं हलवून घ्यायचे आहेत तेलामध्ये. कंटिन्युअस याला आपल्याला थोडं थोडं हलवत राहायचं आहे. यानंतर हे आपण असे काढून घेणार आहोत.
एक चीज बॉल या ठिकाणी फुटलेला आहे, तो पॅक करताना व्यवस्थित पॅक झाला नसेल. तर बघा हे या ठिकाणी झालेले आहेत, हे आता आपण काढून घेतलेले आहेत.
या ठिकाणी आपण एक चीज बॉल जो आहे तो, तो काढून बघूयात. तर तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीनं यामध्ये छानपैकी पूर्ण आतमध्ये चीज जे आहे तर ते मेल्ट झालेलं आहे. यावरती थोडंसं मेयोनेज आणि टोमॅटो केचप टाकून मी थोडंसं डेकोरेट केलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.